Rahaupdatenews.
जळगावच्या आदित्य लॉन्स येथे नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणूक 2024 निमित्त संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक व विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडला. विधान परिषदेच्या नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणूक येत्या 26 जून रोजी होणार आहे. याच प्रचारार्थ महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांच्या प्रचारार्थ शैक्षणिक संस्था पदाधिकाऱ्यांचा उपस्थित हा महायुती संवाद मेळावा पार पडला. या मेळाव्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी येत्या 26 जून रोजी महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांना विजयी करून विधानभवनात आपले प्रश्न उपस्थित करण्यासाठी निवडून आणावे असे मत मार्गदर्शन करतेवेळी व्यक्त केले. यावेळी जिल्ह्यातील संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक व विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव, जळगाव.
इतर संस्था, महायुतीचे सर्व आमदार, पदाधिकारी सगळे आहेत इथे. आणि त्याचबरोबर सर्व इथे काही कुठल्या एका पक्षाचे लोक नाहीत, सर्व पक्षाचे लोक. म्हणजे शिक्षक म्हणजे काय, त्याच्यामध्ये कुठलाही पक्षविरहित आपण हे करत असतो. त्याच्यामध्ये पक्ष आणण्याचं कारण नाही. जो आपल्यासाठी तळमळीने काम करतो, जो आपल्यासाठी भांडतो, जो आपल्यासाठी विधान परिषदेमध्ये आपल्या प्रश्नांना वाचा फोडतो, तो आपला माणूस. आणि म्हणून दराडे जे आहेत, किशोर दराडे यांचं काम मी जवळून पाहिलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं, उमेदवारी दिल्यानंतर माझ्यासाठी तुम्ही एक 4-5 सभा मिटिंग घ्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.